इकडची तिकडची चहाडी करावी, कुणी जर दिसे चैन मौजेत व्यक्ती, उगा कळ स्वतःच्याच पोटी उठावी. हेच चालतं बऱ्याच ठिकाणी. म्हणावे किती काम आहे मला रे, जराशी न फुरसत विसावा जरा रे. कुणी देत असताच पार्टी कशाची, तिथे मात्र म्हणतो चला रे चला रे. दिवस फार झाले त घडले न काही, कुणाची न चर्चा कुणाची न खोडी. कसा घालवावा मना वेळ आता, रघुनायका धाव रे धाव आता. विषय फक्त असतो हवा एक मजला, हवा घोळ काटोळ क्या माळक्यांचा. जरा सूत पकडून स्वर्गात जातो, मनानेच गोष्टी किती छान रचतो. आणि शेवट की उगा माणसांनो नका दोष देऊ, चला हात हातात सगळेच घेऊ. तुम्ही फक्त इतकेच ध्यानात ठेवा, मला कोण नाही न मीही कुणाचा, मला कोण नाही न मीही कुणाचा. धन्यवाद.